आपण घेऊन आलेले आहोत भेंडीची भाजी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशा प्रकारे करायची आहे. त्यासाठी भेंडी घेतली आहे, त्यानंतर लसण घेतलेलं आहे, त्यानंतर अर्ध टोमॅटो घेतले आहे आणि त्यानंतर थोडीशी अशी कोथिंबीर घेतली. तर चला तर मग आता चालू करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे कढई. कढईमध्ये आपल्याला 5 मिनिटासाठी भेंडी व्यवस्थितशीर अशी फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भेंडी अजिबात चिकट होणार नाही. तर मी 5 मिनिटासाठी आता भेंडीला आपल्या फ्राय करून घेणार आहे, अशा प्रकारे बघू शकता. त्यानंतर आता आपली भेंडी फ्राय करून तयार झालेली आहे. पाहण्यासाठी आपण एक भेंडीला घेऊन अशा प्रकारे बघू शकता, अशा पद्धतीने आपली भेंडी मऊ झालेली आहे. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये भेंडी काढून घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चम्मच तेल टाकून घेणार आहे आणि तेल व्यवस्थितशीर कलल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडीशी अशी जिरे आणि थोडीशी मोहरी टाकून घेणार आहोत. यामध्ये मस्त अशी मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यावरतून टाकणार आहोत लसण थोडासा मोठा मोठा, म्हणजे मी मोठे मोठे पेस्ट करून घेतली होती ती यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर टाकून घेणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि एक मिरची मी थोडी कट करून घेतली होती ती टाकून घेतली आहे. त्यानंतर मिरचू टाकून घेतलेला आहे चवीप्रमाणे. त्यानंतर थोडीशी हळद आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थितशीर असं फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपली फ्राय झालेली आपण भेंडी यामध्ये टाकणार आहोत. बघू शकता फ्राय केल्यामुळे भेंडीला अजिबात भेंडीमध्ये पाणी वगैरे टाकायची नाही, त्यामुळे आपली भेंडी अजिबात चिकट होणार नाही. त्यावरतून मी टाकणार आहे थोडंसं मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकल्यानंतर याला थोडंसं 1 मिनटासाठी मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि त्यावरतून टाकणार आहोत आपण अर्ध मी चिरलेलं टोमॅटो होतं, आता यावरतून मी टाकून घेणार आहे टोमॅटो. बघू शकता भेंडी आपण भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आणि याला 5 मिनटासाठी मी झाकून ठेवणार आहे. आता तर बघू शकता आता आपली भेंडी बनून तयार झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. तुम्ही बघू शकता एकदम मोकळी मोकळी आपली भेंडी तयार झालेली आहे. त्यानंतर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी. आणि मी पूर्ण रेसिपी जवसाची चटणीची जर कुणाला पाहिजे असेल तर मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे. तर चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.